Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन.आर. जगताप, तुम्ही पाहताय chawadi news. कोण होणार पुरंदरचा आमदार या सदराच्या माध्यमातून आपण पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील बोपगाव या गावामध्ये. बोपगाव म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कानिफनाथ रसवंती गृह असेल, कानिफनाथ टी स्टॉल असेल या नावाने प्रसिद्ध असणारे रसवंती गृह किंवा चहाची दुकाने म्हणजे ही मुख्यत्वे पुरंदर तालुक्यातील बोपगाव येथील प्रसिद्ध जागृत देवस्थान कानिफनाथ गड या नावाने असतात आणि येथीलच बहुसंख्य पुरंदरकर हे हा संपूर्ण महाराष्ट्रात व्यवसाय करतायत. आपण आता आहोत बोपगावमध्ये आणि बोपगावमधील सर्वसामान्य मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कोण हवा आहे त्यांना त्यांचा भावी आमदार. तो जोरात चाललाय. विद्यमान आमदार sanjay_jagtap पण लढतायत, माजी आमदार विजय शिवतारे पण लढतायत. काय वाटतं हो, कोण होईल आमदार?
आता तसं काय झालंय, वारं उलटं फिरल्यामुळं हो तसं सांगू शकत नाही माणसं.
तरी अंदाज काय तुमचा?
तसा अंदाज सांगू शकणार नाही,
पाठीमागं थांबा थोडं.
कारण फार विचित्र हे चालू आहे ना, वारं उलट्या दिशेने व्हायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं सध्या काहीच सांगू शकणार नाही आपण.
एकंदरीत अंदाज काय तरी?
नाही नाही सांगू शकणार नाही तसं.
होय.
पूर्वी जसं छाती ठोकपणे सांगता येत होतं की कुणाची मजल कुठवर चालली, तसं आता सांगताच येणार नाही.
हा. होय, अंदाजच काय येत.
हा नाही येण्याच अंदाजच येणार आता.
बरं, आता ही PM किसानचे पैसे येत आहेत, लाडके बहिणीचे पैसे येत आहेत, काय वाटतं हो, याचा काय होईल का परिणाम?
परिणाम व्हायला पाहिजे तसं. आता घेतले पैसे म्हटलं त्याचा परिणाम केलाच पाहिजे लोकांनी.
बर,
काय जे आपण लोकांकडून 2 रुपये घेतले ते परत द्यायचे, पण त्याच्या मोबदल्यात त्यांचं काहीतरी काम केलं पाहिजे ना लोकांनी. 100% करायला पाहिजे लोकांनी काम.
आता ही जी पैसे दिले आहेत ही निवडणुकीसाठी दिलेत असं तर नाही ना मग?
100%, 100%.
बर.
कशा करता दिलं का? आपण काय पेरलं की आपल्या शेतात जे बी पेरतो ते उगवून आपल्याला परत त्याचं धान्य यायला पाहिजे, हे त्याच्याच करता पेरलेलं आहे. कोणी सांगाल ना?
हा ना.
हा.
आता बोपगावमध्ये जर बघितलं तर आता ते PM किसान म्हणा किंवा हे म्हणा, पण आता तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासनाने एसटीचा प्रवास केला, काय होईल का हो, लाभ होतोय का त्याचा?
ST फुकट केली. हा,
काय
व्हायला पाहिजे.
तुम्ही घेतलाय का लाभ? घेतलाय
नाही काय, मी मग 77 वर्षाचं, पण माझ्याकडे स्वतः गाडी असल्यामुळे मी कुठे जाऊ शकलो नाही अजून, असं झालेलं आहे.
पण होईल का म्हणजे हो?
व्हायला पाहिजे. असा लाभ घेतला ना की असं त्याच्याकरता केलंच पाहिजे लोकांनी, याच्याबद्दल वाद नाही.
बरं बरं. काय विधानसभेचा प्रचार चाललाय, विद्यमान आमदार sanjay_jagtap आहेत व माजी आमदार विजय शिवतारे आहेत, काय वाटतं काय यावेळेला भावी आमदार कोण होईल?
तसं तर आमदार बापूंला यावेळी व्हायला पाहिजे, शिवतारे बापूंला. 5 वर्ष sanjay_jagtapांना दिली, 5 वर्षातलं एखादं काम आहे का तुमच्याकडे असं मोठं ठळक काय केलं त्यांनी?
आता तुम्हीच बोपगाव मधले, तुम्हीच सांगायचं काय.
नाही नाही, आता कसं आहे, तुम्ही आता हे सगळा प्रचार करता, तुम्हाला बी थोडंसं माहिती पाहिजे ना या गोष्टी सगळ्या.
हा
त्याप्रमाणे
काय आता 5 वर्षामध्ये काय मग तुम्हीच सांगा आता 5 वर्षामध्ये.
मोठं काम काय आहे आपल्या भागात, मोठं काम काय आहे?
बर हा
त्यानुसारच हा विषय होणार ना. काम झालं पाहिजे, बाकी काय नाही, कोणी येऊ काय नाही. ते आता त्यांना दिलं 5 वर्ष, आता शिवतारे बापूंचा विषय झालाच पाहिजे.
काय म्हणजे 5 वर्षामध्ये काय अपेक्षा होती की बोपगावमध्ये ही कामं होणं गरजेचं होतं?
पाण्याचा काय विषय झाला?
बर, पिण्याचं पाणी की शेतीचं?
नाही, शेतीच्या पाण्याचा.
शेतीचं पाणी. काय म्हणजे काय अपेक्षा काय होती शेतकऱ्यांची, काय अपेक्षा होती बोपगाव मधल्या?
आता शेतकऱ्यांचा विषय काय नाही, ज्या ज्या संकल्पना की ज्या योजना येणार होत्या त्या सगळ्या ठप्पच झाल्या ना.
हा
कुठली योजना आली सांगा बरं? त्यांनी जे सांगितलं होतं की आम्ही ही योजना आणू, मी स्वतःच्या खर्चातून कराल, काय केलं? हा विषय आहे. त्याच्यामुळं जे आता समोर जे त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे झाला विषय. आता कसं आहे, बापूंना मिळावं हा विषय आहे, म्हणजे बापूंनी व्हावं, त्याच्यानंतर बघू पुढे.
रे.
नाही नाही, मतदान तर कोणाला तरी करणारच का नाही तुम्ही? काय वाटतं अंदाज काय तुमचा आता?
काय अंदाज होईल ते वरून ठराव.
ऐका ना, विद्यमान आमदार लढतायत, माजी आमदार विजय शिवतारे पण लढतायत, sanjay_jagtap पण, काय अंदाज काय तुमचं मत काय?
तसं काय आहे, जे त्याच्या खर्चावर आहे.
बर, आता कर्तव्यावर 5 वर्षात आमदारांनी काही केली का नाही कामं बोपगावमध्ये?
हा. केली, पण आता त्यात अंदाजावर आता पुढं चालायचं.
बर, आता ती ज्येष्ठ नागरिकांना सरकारने मोफत प्रवास केला एसटीने, काय परिणाम होईल का हो त्याचा?
काय असेल.
काय गेला का प्रवास तुम्ही एसटीने गेलता का?
नाही नाही, आता काय, आता ज्याच्या त्याच्या मनावर आहे, पण काहीतरी होईल ते इफेक्ट.
नाही. हा, होईल का इफेक्ट?
हा, लोकांच्या मनावर असतं ना ते.
बर बर बर.
हा. कुणाचं कुणाचं मन कसं, कुणाचं मन कसं.
तुमचं मन कसं आहे, तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं?
आमचं सरळ आहे, जे चांगलं वागेल त्यांनाच मतदान देणार आम्ही.
बर, जे चांगलं वागेल त्याला मतदान द्या. बर बर, धन्यवाद.
हा.
विधानसभेचा प्रचाराची रणधुमाळी चालली, विद्यमान आमदार sanjay_jagtap आणि माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. तुमचा काय अंदाज आहे, काय वाटतं कोण होईल भावी आमदार?
की सध्याच्या कंडिशनला मला sanjay_jagtap वाटतात.
बर.
काय वाटतं त्याला कारण सांगतो. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही लोकसभा पाहिली, लोकसभेत काय चित्र झालं तुम्हाला माहीत पडलं, तर विधानसभा आली.
हा हा
ह्या लोकांची कामं करण्याची पद्धत, पण ह्यांनी आता लाडकी बहीण आणली, PM किसान आणलं किंवा अजून काय आणलं, कशासाठी आणलं?
हां हां
उत्तर प्रदेशमध्ये लाडकी बहीण चालली, त्याचा भेट झालाय मतदानावर, त्यामुळं लोकांनी मतदान केलं, त्याचंच हे घेऊन येतं. आता 5 वर्ष यांची, 2.5 वर्ष समजा 2 वर्ष महाविकास आघाडी गेली, 3 वर्ष हे होते, 3 वर्षात का नाही आणली? त्यांना इलेक्शन बघूनच का आणली? आणि ती बी आणू द्या, ते आणल्यानंतर किती महागाई वाढली त्याचा विचार झाला कधी?
काय वाढलंय महागाई म्हणजे काय?
सगळंच वाढलं ना, काय नाही वाढलं? शेतकऱ्यांचे जे लागतंय ते वाढलंय, खायला प्यायला लागतंय ते वाढलंय, काय वाढलं नाही ते सांगा ना, काय वाढलं नाही ते?
आता 5 वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी बोपगावमध्ये काही विकास कामं केलीत का हो?
हो, भरपूर भरपूर कामं केली.
केलीत. बर
माझ्या हिशोबाने आतापर्यंत 300 ते 350 कोटीची कामं बोपगावमध्ये झाली 5 वर्षाच्या, एका वर्ष नाही, 5 वर्षाची.
बर
त्यात बोपगाव गराडे रस्ता असेल, कधी एकदा कोणाला डांबर टाकताना आले, खडे टाकताना आले, तो रस्ता यावर यांच्या काळात झाला.
किती वर्षापासून होता तो पेंडिंग? तुम्ही म्हणता कधी टाकता नाही आलं म्हणजे काय नेमकं?
किती म्हणजे आजपर्यंत नाही टाकता आला, स्वातंत्र्यापासून डांबरीकरण आजपर्यंत झालं नाही. कधीतरी मुरमीकरण व्हायचं, ते पण इथं झालं 2 किलोमीटरचा, अर्धा किलोमीटर संपला विषय.
का कोणता रस्ता आहे तो बोपगाव?
बोपगाव ते गराडे
बर, मग आता त्यावरती निधी टाकलाय, रस्ता झाला.
टाकला, झाला रस्ता. तुम्ही जावा कधी पण बघून या वाटल्या, तुम्ही दाखवा तो रस्ता.
विद्यमान आमदार sanjay_jagtap की माजी आमदार vijayshivatare, कुणाचं तिकीट लागेल, कुणाचं सीट लागेल, काय वाटतंय?
आता विद्यमान स्टँडिंग आमदार म्हणल्यावर sanjay_jagtapांचं सीट लागेल. आघाडी धर्म पाळायचा म्हणलं तर विजय शिवतारेंचा काय संबंध काय येतो सांगा ना.
मग का बरं विजय शिवतारेंचं का नाही?
3 वेळा किती चुली मांडल्या, कुणाला उलट बोल कुणाला पालट बोल, धड लग्नाचा कळाना मोटराचा कळाना, काय ते शिवतारेचं कौतुक सांगायचं कुणी सांगा ना मला. हा, शिवतारेला खोकी मिळाली वैयक्तिक की गपगा, रात्रीच्या साड्या वाटीत्यात गावोगाव फिरून त्या माशाची जाळी चांगली असतात असल्या साड्या त्यांच्या. हा, कधीतरी धुमकेतू सारखं चमकायचं निवडणूक आल्यावर, इतर वेळेस कुठं असते शिवतारे?
आमदार येतात का? विद्यमान आमदार sanjay_jagtap येतात का?
आमदारांच्या आमच्या गावात भरपूर कामं आहे, छोटी छोटी गासानात पण कामं चांगल्या पद्धती
झालीत का 5 वर्षामध्ये कामं झाली का विकास काम?
झाली.
बर.
हा,
आणि आता ही जी PM किसानचे पैसे येत आहेत, ही लाडक्या बहिणीचे पैसे येतात, काय होईल का मतदानावर परिणाम?
अहो हे मतासाठी लाचारी, काय 1500चा मसाला 4000ची फोडणी, काय ते अर्थ आहे का त्या लाडक्या PM किसानला लाडक्या बहिणीला आणि कशाला? ही लाचार बनवतात शेतकऱ्यांना, लाचार. ही कोटीने का आणि इकडे 1000 आणि 1500 काय होतं त्याच्या सांगा ना तुम्ही मला. 1000 1500 कशाच काहीच होत नाही. हा 1500 रुपये लाडक्या बहिणींना दिले, त्याच्यानंतर तेलाचे भाव बघा, डाळीचे भाव बघा, गुळाचे बघा, खोबऱ्याचे बघा, प्रपंचात अक्षरशः लोक मेटाकुटीला आलेले आहेत. आणि या लाडक्या बहिणी तुम्ही म्हणता ना, लाडक्या बहिणी बी काय बोलतात ते खाजगीत आता आमच्यापेक्षा तुम्हाला बी चांगलं माहिती. त्यांचं स्पष्ट मत आहे, ही चोराची लंगोटी पडती तर घ्या पदरात, झकमारीत जाऊ, ही उद्या येणार आहेत का नाही येणार आहे ते काल ठरविल. पण आजच्या प्रतिक्रिया 1500 लाडक्या बहिणींच्या सुद्धा तिखटच आहेत.
आता हे ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास केला आहे शासनाने, काय वाटतं?
आता ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास केला, पहिला मोफत प्रवास आडवाणी, मुरली मनोहर जोशी ते कोण असतील ह्यांना काय असेल ते त्यांना मोफत द्यावं. इकडे शेतकरी वर्गात महाराष्ट्रात मोफतच्या जीवावर जगणारा हा महाराष्ट्र नाही, हा कष्टाळू महाराष्ट्र आहे, प्रामाणिकपणाचा महाराष्ट्र आहे, निष्ठेचा महाराष्ट्र आहे.
बर. काय अंदाज काय राहील, कसं काय आता बोपगावचा कौल कसा राहील?
बोपगावचा कौल 100% आघाडी पवार साहेब.
बर, पवार साहेब.
हा.
काय तुमचा काय अंदाज आहे आता विधानसभेचं वातावरण चाललंय, आता विद्यमान आमदार sanjay_jagtap उभं राहिले आहेत, माजी आमदार विजय शिवतारे पण आहे, काय वाटतंय, काय कौल राहील?
संजय सर.
संजय सर का बरं?
100% कामं भरपूर झाल्यात पुरंदर तालुक्यात.
विजय बापू का नाही? झालेत कामं?
हा, भरपूर कामं आहेत, कामांचा हिशोबच नाही.
बर. आता विरोधक तर म्हणतात विकास कामच केली नाही, काय कसं काय?
अहो भरपूर कामं आहेत, गाव सांगल इथं.
बर, काय बोपगावमध्ये काय कामं झालेत?
रोड झाल्यात, कुठले काय ह्याचं कृषी भवनचं झालेलं आहे, सगळी कामं झालेली आहेत. सिमेंट रोड झाले, डांबरी झाल्यात, काही अडचण नाही. PMRDचे पिण्याचे पाणी चांगलं आहे, सगळं भरपूर पाणी येतं, काही विषय नाही.
पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती? गावातले रस्ते अंतर्गत आणि वाड्या वस्त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची कशी परिस्थिती आहे?
सगळी कामं झालेली आहेत, थोडीफार राहिल्यात ती पेंडिंगला आहेत, कामं होत्याल. आचारसंहिता चालू आहे, पुढल्या यात कामं चालू होत्याल लगेच.
मग आता काय कसं काय कौल कसं काय राहील?
संजय सर 100% ओनली.
तर मित्रांनो, आज आपण पुरंदर तालुक्यातील बोपगाव येथील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. मतदार राजाचा कौल काय आहे, कोण हवाय त्याला त्याचा भावी पुरंदरचा आमदार, या माध्यमातून कोण होणार पुरंदरचा आमदार, आपण आज बोपगावकरांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आम्ही येणार आहोत तुमच्या गावच्या चावडीवर जाणून घ्यायला तुम्हाला कसा हवाय तुमचा भावी आमदार, कोण होणार पुरंदरचा आमदार. या सदराच्या माध्यमातून आम्ही येतोय तुमच्या गावच्या चावडीवर. तुर्तास धन्यवाद.